नमस्कार. गोदावरी गंगा मैया स्वच्छता दूत ॲडव्होकेट राजेश देशमुख यांच्या अभियानाला प्रतिष्ठित नागरिक यांची भेट गंगाखेड येथे. ओबीसी फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण लटपटे, जिल्हा परिषद सदस्य राजेश फड, भैया ज्येष्ठ नेते भैया भालेराव, शिवाजी हजारे, गंगा स्वच्छता टीम किशन चव्हाण, सेवालाल मंडळ, सत्संग निरंगीर बाबा मंडळ व इतर नागरिकांनी सहभाग घेऊन गंगा स्वच्छता अभियानाला प्रतिसाद दिला व इथून पुढचा लाईव्ह कार्यक्रम आता थेट पहा.
कमीत कमी 12 वर्षापासून स्वच्छता दूत देशमुख व सौ देशमुख, राजेश देशमुख व त्यांची सर्व टीम यांनी आज म्हणजे गंगा, खरंच गंगा म्हणजे स्वच्छता म्हणजे काशीसारखं वाटायला इथं आता. आणि त्याच्या माध्यमातून आदरणीय राजेश दादा फड, जिल्हा परिषद सदस्य मातपुरी, तसेच नगरपालिका टीम, आमचे बुलंद तोप भैयाजी भालेराव साहेब, चव्हाण परभणीकर, सेवालाल या माध्यमातून त्याचा ठसा एक महाराष्ट्रामध्ये उमटलेला आहे. आणि सर्व तिथं नगरपालिका प्रशासन, शिवाजीरावजी हजारे स्वच्छता निरीक्षक, सगळ्याच माध्यमातून मी लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेशाचे ओबीसी या माध्यमातून मी एक सामाजिक काम करत आहे. त्याच्यामधून निस्वार्थ मला कमीत कमी 1300 पुरस्कार प्राप्त आहेत ह्याच अशा कामामुळं. आणि उद्याच्याला पण आहे याला पुण्यामध्ये. तर असं मी छोटे मोठे काम करीत आहे. मी कुठंच म्हणजे मान सन्मान काहीच बघत नाही. जिथं आपल्याला चांगलं वाटेल तिथं आपण उभा राहत असतोय. आज ह्या गंगेवर अहोरात्र जे काम करते, अशोक कुलकर्णीनं याचं हे लावलं, पण एकल्या माणसानं होत नाही. म्हणून ही टीम राजेश देशमुख, श्रीमती देशमुख, सर्व जे आमचे वाघमारे ताई, त्या बी खूप ह्याच्यामध्ये हे करतात, त्याच दिवसांना तिथं. आणि इथले सर्वच कमिटी आणि इथं निस्वार्थ सर्वच येतात. इथं काही पैशाचा आणि कुणाचा काही भाव काहीच नाही. ज्याला आपल्या वाटतं गंगे माईची सेवा कराय म्हणून ह्या गंगेवर उभा राहतात. म्हणून आज बी कारण नवीन जीवनाला, नवीन पिढीला हे मार्गदर्शन सांगतात, आपण चांगलं वागलं तर चांगलं होईल. या माध्यमातून मी सर्व या नगरपालिका प्रशासन व गंगाखेड व राजेशजी दादा, भैया भालेराव या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि मला बी काही जर कुठल्या अडचणी असल्या, आर्थिक असेल किंवा कशात बी असले तर मला बी सांगा, मी बी उभा राहील तुमच्याकरता. त्याच्याबद्दल मी मला 2 मिनिटं संधी दिली इथं राजेशदादा आणि सरांनीच, तर मी लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ओबीसी या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गंगामैया.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जय गंगामैया लिहा.